नमस्कार मित्रांनो, मी संदीप दातखिळे सर्वांचं Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एक दिवस बाकी आहे आणि तो एक दिवस म्हणजे आपल्या सर्वांच्या तालुक्याचा हिताचा दिवस आहे. तो म्हणजे उद्या मंगळवार 16 डिसेंबर, कारण उद्या जन आंदोलन आहे. हे आंदोलन पुन्हा नाशिक रेल्वे संदर्भात असणार आहे. विशेष म्हणजे अकोले तालुक्यातील सर्व पक्षीय लोक आता एकत्र आले आणि हे आंदोलन आता लोकांनी हातामध्ये घेतलं आहे. उद्या बाजार तळावर 10 वाजता जमणार आहेत आणि त्यानंतर ही सर्व आंदोलन करते संगमनेरच्या प्रांत कार्यालयावर जाणार आहे. प्रांत साहेबांना निवेदन देण्यात येणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्यासाठी असणार आहे, कारण ह्यो आपल्या भवितव्याचा विषय आहे. आपल्यासोबत आज ज्येष्ठ पत्रकार आहेत ज्यांनी आज एक सुंदर असा लेख खरं तर या रेल्वे प्रश्नावर लिहिलेला आहे. रेल्वे येणं अकोले तालुक्याच्या किती हिताचं आहे, रेल्वे गेली आहे परंतु त्यासाठी काय करणं गरजेचं आहे आणि रेल्वे इकून जर गेली तर लोकांच्या किती फायद्याचं असणार आहे, यावर असा सुंदर लेख ज्यांनी लिहिला आहे ते सार्वभौमचे संचालक ॲडव्होकेट सागर शिंदे आपल्यासोबत आहे. मी प्रथमतः त्यांचं मनापासून या ठिकाणी आपल्या वार्तालामध्ये सगळ्या त्यांचं स्वागत करतो. खरं तर सागरजी, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि स्वागतही, कारण आपण जो काय आज लेख लिहिलेला आहे तो अतिशय मनाला भावणार आहे. नक्की आज उद्या जे काही आंदोलन होत आहे हे आंदोलन जनहिताचं असणार आहे. उद्या लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी येणं पण गरजेचं आहे. या निमित्ताने पुन्हा नाशिक रेल्वे खरं तर खालून गेले, या निमित्ताने तुम्ही काय सांगाल?
खरं तर अकोले तालुक्यामधून रेल्वे गेली पाहिजे ही भूमिका आपण सगळ्यांनी मांडलेली आहे. परंतु मला असं वाटतंय दातखिळे साहेब की पहिला सर्वे झाला, दुसराही सर्वे झाला, तिसराही सर्वे झाला. पहिल्या सर्वेमधून देवठाणचा स्टॉप होता आणि त्याच्यानंतर तो कॅन्सल झाला आणि परत दुसरा त्याच्यानंतर सर्वे झाला तो समनापूरचा झाला आणि आता तिसरा जो झाला आहे तो डायरेक्ट शिर्डीला झाला आहे. म्हणजे अकोले तालुक्यातून जी काही रेल्वे जाणार होती हे स्वप्न अक्षरशः आपलं भंगलेलं आहे. आणि म्हणून आज संगमनेर असेल, अकोले असेल, ही सगळी पुढे चाकण असेल, त्या खालोखाल इकडे आळेफाटा असेल, पुढे जुन्नर असेल, ही सगळी माणसं अतिशय ध्येयाने पछाडल्यासारखे प्रत्येकाला असं वाटतं की आता आपल्या इथून रेल्वे गेली पाहिजे. पण ज्या वेळेला अकोले तालुक्यातून रेल्वे जात होती त्यावेळेला संगमनेरवाल्यांची काही भूमिका नव्हती, त्यांनी उलट खालून रेल्वे रूट घेतला आणि जेव्हा आता खालून त्यांच्याकडून रेल्वे रूट गेला तेव्हा ते आता म्हणत नाहीत की अकोल्यातून गेला पाहिजे. म्हणजे आत्ता ही भूमिका अशी झाली का आता हा रेल्वे आमच्याकडून गेला पाहिजे असं संगमनेरवाल्यांना वाटतंय आणि अकोल्यावाल्यांना वाटतंय की आता हा आपल्याकडून गेला पाहिजे. पण याच्यात सुद्धा कधी कोण विखे पाटलांना आरोप करतंय, कधी बाळासाहेब थोरातांना आरोप करतंय, कधी आमदारांना आरोप करतंय. पण हे सगळे आरोप सगळे रद्द करून आणि सगळ्यांनी एका दिलाने ह्यो रेल्वे रूट जो आहे नाशिक, देवठाण, संगमनेर, आळेफाटा किंवा बोटा आणि पुढे नारायणगाव आणि असा पुढे चाकणला जाऊन मिळाला पाहिजे असं मला वाटतंय.
नक्की खरं तर पाहायला गेलं तर हीच भूमिका योग्य आहे, कारण आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा संगमनेरवाल्यांनी पळवली आणि तिकडं नंतर लोणीवाल्यांनी पळवली, पण याच्या विपरीत मला असं वाटतं की संगमनेरवाले आणि अकोलेवाले खरं तर छोटा भाऊ आणि मोठा भाऊ सगळ्यांना मानतात, परंतु का झालं हे माहीत नाही. कारण ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता होती, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात होते, त्यावेळेस त्या बाजून गेली त्यावेळेस कोणीही तिला बंधन केलं नाही, कोणी आडवं आलं नाही, कोणी मोर्चा आंदोलन काढले नाही. ही आत्ताच का बरं ही वेळ आली, काय सांगाल या निमित्ताने?
नाही नाही, हे तर 100% दुर्दैव आहे की ज्या वेळेला पहिला सर्वे झाला त्यावेळेला सगळ्यांना वाटलं होतं की अकोल्यातून रेल्वे जाईल, पण दुर्दैवाने ही रेल्वे खालच्या बाजूने गेली. त्यानंतर कोणीही विधानसभेत आवाज उठवला नाही, कोणी लोकसभेत आवाज उठवला नाही, कोणी कोणत्याही प्रकारची मुवमेंट केली नाही. व्हॉट्सअपवरती 2-5 लोकांनी लिहिलं असेल, पण त्याचा जेवढा प्रकारे त्याचा उहापोह व्हायला पाहिजे होता, त्याचा विरोध व्हायला पाहिजे होता, तो काही झाला नाही. म्हणजे कधी कधी आपल्याला वाटतं की हा तालुका कधी कधी खालच्यांना मोठं म्हणतो, पण आपण त्याच्या खाली दबून राहतो. पण त्यावेळेला खऱ्या अर्थाने कधीच विरोध नाही झाला. पण जेव्हा संगमनेरमधून सुद्धा रेल्वे गेली, जेव्हा ते जागे झाले तेव्हा खऱ्या अर्थाने आपण जागे झालो. खरी चळवळ पहिली जर उभी केली असेल आता ती तांबेंनी उभी केली, आमदार तांबेंनी, आणि मग त्याच्यानंतर आपल्या तालुक्याला जाग झाली. मग दोन्ही तालुके एकत्र आले आणि नंतर मग खासदार, पुढे आमदार, मग पुढं वेगवेगळ्या प्रकारचे आमदार, लोकप्रतिनिधी, वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष हे एकत्र आले, मग विद्यार्थ्यांना एकत्र गेलं. ही चळवळ सुरू झाली याचं कौतुकच आहे. पण ज्या वेळेला खऱ्या अर्थाने आवाज उठवायला पाहिजे होता, पहिल्यांदा देवठातच्या मार्गे रेल्वे गेली, तोच सर्वे कायमचा आणि ठाम राहायला पाहिजे होता. तेव्हा जर खऱ्या अर्थाने ही चळवळ उभी राहिली असती तर कदाचित आज आपल्याला ही वेळ आली नसती.
नक्की सागरजी, मला महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे. जी झाली ती झाली, आता हरकत नाही आहे, कारण अकोला तालुका आदिवासीच आहे, कायमच अकोले तालुक्यात अन्याय होतोय. आज बघायला गेलं तर निळवंडा धरण असेल किंवा भंडारदरा धरण असेल हे अकोले तालुक्यामध्ये, परंतु आज आपण बघतोय वरतून खालतून पाट गेलेत. हेच दोन्ही पाट सध्या कॉन्क्रिटीकरण करून खाली पाणी नेलं जात आहे, लोक शांत बसताय. खरं तर यावर कुठंतरी विरोध व्हायला पाहिजे होता. ज्या ठिकाणी उच्च बाजून पाट गेलेले त्यावेळेस लोकांच्या घरामध्ये शेतामध्ये पाणी जात होतं, तर ते निश्चित आहे घरामध्ये पाणी गेलं तर कोणाला सहन होणार आहे. त्या ठिकाणी आपल्याच माणसाने विरोध केला का जेणेकरून हे पाट कॉन्क्रिटीकरण झाले गेले पाहिजे, परंतु ज्या ठिकाणी वरतून पाट गेले नाही खालून गेलेले ते लोकांच्या तोट्याचे, हे आज ह्या लोकांना का समजत नाही आहे?
नाही, मुळात मला असं म्हणायचं आहे की पाटाचा हा विषय दातखिळे साहेब जरा वेगळा जरी असला पण तरी पण तो त्याला मी असाच संलग्न घेतो की आमचं पाणी चालतं, हां, आमच्या जमिनी चालतात, आमच्याकडे पर्जन्य छायेच्या दृष्टी पडणारा पाऊस तुम्हाला खाली नेलेला चालतो, पण आम्हाला रेल्वे दिलेली चालत नाही का तुम्हाला? हां, मग निळवंड्याचं पाणी तुमचं आमचं चालतं, आमचं भंडारदऱ्याचं पाणी चालतं, आमचं मुळेचं पाणी चालतं. मग ह्या प्रवरेच्या पट्ट्यामध्ये राहणारा माणूस आढळेच्या परिसरामध्ये राहणाऱ्या माणसाला रेल्वे का चालत नाही? ही भूमिका खऱ्या अर्थाने बाळासाहेब थोरात साहेबांनी पण विचारात घेतली पाहिजे आणि खाली राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा विचारात घेतली पाहिजे. आमचं नुकसान होतंय ना, तर कुठेतरी तुम्ही लहाना भाऊ म्हणतात तर त्याला लहान्या भावाला कधीतरी पंखाखाली घेतलं पाहिजे, सगळ्यांनी घेतलं पाहिजे. हा देखील आपल्याकडे या दृष्टिकोनातून विचार झाला पाहिजे.
नाही नक्की. आता खरं तर
आणि माझं असं म्हणणं आहे, जर या अकोले तालुक्याला जर रेल्वे मिळाली नाही, रेल्वे स्टॉप देवठाणमध्ये झाला नाही, देवठाणमध्येच नाही कोणत्याही ठिकाणी रेल्वे अकोल्यात जर झाला नाही, तर माझं असं म्हणणं आहे हे पाणी पूर्णपणे बंद केलं पाहिजे. हे जे आपलं कौतुक चाललंय, याला पाणी द्या त्याला पाणी या, हा समन्वय कायदा तो समन्वय कायदा, हे सगळं बंद करून पूर्णपणे पूर्ण क्षमतेने पाणी बंद करा आणि मग बघा आपल्या तालुक्याला रेल्वे येते का नाही येते.
खरं ते शेतकरी पुत्र असतील किंवा शेतकरी नेते यांनी सुद्धा ती भूमिका मांडली की खाली ग्रॅव्हिटीने सुद्धा पाणी जात आहे, जे बंदिस्त पाईपातून, ते सुद्धा बंद करा. परंतु ते बंद जर केलं तर त्याच्यातूनच कुठंतरी आपल्याला छोटासा पाईप काढलाय आणि तो बी अकोलेकर त्याचं पाणी पिताय, म्हणजे ही एक शोकांतिका म्हणायला लागेल ना. ते जर बंद झालं तर आपलं सुद्धा पाण्याचं दुखणं होऊ शकतं. काय म्हणाले यावर?
नाही नाही, बरोबरच आहे, पण मी तुम्हाला तेच सांगतो की आमचं सगळं चालतंय, पण आम्हाला अतिशय कायम दुसऱ्याची भावना, तुसड्याची भावना किंवा सदैव आम्हाला दुसावट्याची भावना देण्याची जी काही ही पद्धत आहे ही खऱ्या अर्थाने बंद केली पाहिजे. इथल्या नेत्यांनी, इथल्या प्रत्येक नेत्यांनी, प्रस्थापित असो विस्थापित असो किंवा कोणत्याही पक्षाचा पुढारी असो, या प्रत्येकाने ही ठाम भूमिका घेतली पाहिजे.
खरं तर सागरजी, ऐन आणीबाणीची वेळ आलेली आहे, आता हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. उद्याची भूमिका एकत्र असणार आहे. संगमनेर आणि अकोले हे संयुक्त विद्यमाने खरं तर हे आंदोलन व्हायला पाहिजे. संगमनेर कुठंतरी अकोल्याचं नाव नाही घेत, संगमनेरच्या बाजून गेली पाहिजे तिकून सांगताय, परंतु यामध्ये अकोल्याचा सुद्धा तोटा आहे आणि यामध्ये अकोल्याचीच खरं तर पहिली जी काही सर्वे झाले होता तो अकोल्यातून होता. काही पुढारीसुद्धा किंवा राजकीय जी लोक आहेत ते सुद्धा आता यामध्ये कुठंतरी येताना दिसत नाही आहे. काय या पाठीमागचं काय गमक असेल, काय सांगाल?
नाही नाही, आपण किती किती आंदोलनं केली आणि त्यात किती विदाऊट पॉलिटिशियन इंटरफिअर अशा प्रकारचं जरी म्हटलं तरी 100% याच्यात राजकारण आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे जेव्हा हे वाटायचं होतं, अनाऊन्सिंग करायचं वाटायचं होतं, तेव्हा प्रत्येकाने ज्याचे त्याचे गट साबूत ठेवूनच वाटणी करून घेतली का मी हा गट सांभाळतो, तुम्ही तो गट सांभाळतो, मी हा गण सांभाळतो, मी तो गण सांभाळतो. सगळ्यात पहिली सुरुवात इथून झाली. झाली तर झाली, आपल्याला त्याच्याबाबत काही दुमत नाही. पण जर आपल्याला विखे पाटलांकडे जायचंय ना, का मागायचंय का, तुम्ही पॅरेंट्स आहात या तालुक्याचे, या जिल्ह्याचे तुम्ही पालक आहात, मग तुमच्याकडून आम्हाला पहिली जर बैठक लावायची असेल तर त्यांच्यावर ॲलिगेशन करून जमणार नाही. एखाद्याकडून काहीतरी पाहिजे, त्याच्याबरोबर बैठक करायची तर त्याला ॲलिगेशन करून जमणार नाही. जर त्या माणसावर आपण समजा ते बीजेपीचे आहेत, मग बीजेपीच्या माणसावरती आपण ॲलिगेशन करतो, मग त्यांच्या पुढाऱ्यांनी, त्यांच्या नेत्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याबरोबर यावे ही भूमिका तुम्ही ठेवू शकत नाहीत. आणि मग हेच आपल्या तालुक्यात झालं. किती आपण नाकारलं किंवा किती कोणी नाही म्हटलं तरी 100% आपण जे काही बॅनर फिरले का ही रेल्वे पळावली, रेल्वे पळावली, मग कोणी पळावली तर इनडायरेक्टली टोला हा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना होता. आणि मग दुर्दैवाने वैभव पिचड कुठेच दिसत नाही, पिचड साहेबांचे कोणतेच कार्यकर्ते दिसत नाही, बीजेपीचा एकही माणूस फारसा इन्व्हॉल्व होताना दिसत नाही.
कुठे तुमच्या सुनीताताई भांगरे, कुठे तुमचे वैभवराव पिचड, कुठे तुमचे अरुणभाऊ शेळके, म्हणजे what ever बरेचसे नेते आहेत. मग जालिंदर भाऊ वाकचौरे आज तिथं गेले अधिवेशनाला आणि ते इंडिव्हिज्युअल पातळीवरती निवेदन देतात की आमच्या तालुक्यातून रेल्वे गेली पाहिजे, पण ते ह्या चळवळीत दिसत नाहीत. म्हणजे कुठे ना कुठे इनडायरेक्टली ह्या पॉलिटिशियनच्या बॅनरबाजीच्या राजकारणात किंवा श्रेयवादाच्या राजकारणात नकळत कवायना हा धक्का लागलाय आणि त्याचा परिणाम अशा पद्धतीने होताना दिसतोय की कार्यकर्ते इन्व्हॉल्व्ह होत नाहीत.
नक्कीच, म्हणजे राजकारणाला कुठंतरी भिंत आडवी येते, ही सगळी लोक राजकीय हेतूने कुठंतरी कार्यक्रम करतायत असं डोळ्यापुढं चित्रीकरण दिसत आहे.
100%. नाही, पूर्णतः राजकीय हेतूने नाही, पण काही लोक मी म्हणेल, आज प्रत्येकाचं नाव घेऊन आपल्याला कोणाला ॲलिगेशन करायचं नाही, पण 100% काही लोक बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत व्यक्तिदोष आहे, 100% काही लोकांना राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या बाबतीत व्यक्तिदोष आहे, असं सो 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 आहे आणि त्याच्यामुळे कळत न कळत राजकारण होतंय आणि त्याचा परिणाम आंदोलनावरती झालेला दिसून येतो.
नक्कीच, परंतु आता सर्वसामान्य जनतेचा खरं तर हातोटा आहे, काय करणं गरजेचं आहे?
100%.
उद्याचं आंदोलन तर होणार आहे प्रांत कार्यालयावर, तेवढ्या होणार नाही हे मला माहिती आहे, पण कसं जाणं गरजेचं असं तुम्हाला काय वाटतं या निमित्ताने?
नाही, मला तर पहिल्यापासून असं वाटत होतं की वैभवराव पिचड साहेबांकडे आपण गेलं पाहिजे, अमितदादा भांगरेंकडे गेलं पाहिजे, किंवा मारुती मेंगळ असतील किंवा सुनीताताई असतील किंवा इथे असणारा वेगवेगळ्या प्रकारे काम करणारा म्हणजे विजूभाऊ असतील, जालिंदर भाऊ असतील, या सगळ्यांना एकत्र बसवणं गरजेचं होतं. जी लोक समाजाचं प्रतिनिधित्व करतात, जी लोक त्यांच्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात, पहिली यांची बैठक घ्यायला पाहिजे होती आणि त्या बैठकीतून त्यांना आपण विश्वासात घ्यायला पाहिजे होतं आणि विदाऊट पॉलिटिशियन इंटरफिअरन्स जो आहे तो एक निर्णय घेऊन आणि सगळ्यांना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा वचननामा होता, सर्वांचं पोटास लावणे आहे, सगळ्यांना जर पोटाला लावलं असतं ना तर 100% उद्याच्या याच्यामध्ये अगस्ती कॉलेजची मुलंही आली असती, शेंडीवरूनही मुलं आली असती, किंवा म्हणजे प्रत्येक गटाचा कार्यकर्त्याचा पक्षाचा कार्यकर्ता उद्याच्या आंदोलनामध्ये दिसला असता. दुर्दैवाने काल परवा पत्रकार परिषद घ्यावी लागली कृती समितीला की असं असं होतंय.
नक्कीच सागरजी, खरं तर दिल्लीला जे अधिवेशन चालू आहे लोकसभेचं, त्यामध्ये ज्यावेळेस हा मुद्दा उपस्थित झाला, रेल्वे मंत्र्यांनी हा ज्यावेळेस मुद्दा उपस्थित केला, त्याच्यानंतर खरं तर हे सूत्र सुरू झाली. पहिले सूत्र खरं तर सत्यजित तांबेंनी केली आणि त्यानंतर ही बाजीप्रभू, जसं ज्यांना बाजीराव दराडेंनी ही अकोल्यामध्ये ठिणगी टाकली, परंतु त्यांनी हे करणं गरजेचं होतं. जसं सर्वपक्षीय येणं गरजेचं आहे, वैभवरावांना फोन करणं गरजेचं होता, कदाचित केला बी असेल, सुनीताताई भांगरे असणे अपेक्षित होतं, मधुकरराव नवले अपेक्षित होतं, किंवा सर्व पक्षाची लोकं जे मेन मेन पक्षाची लोकं आहेत ती सुद्धा असणं गरजेचं आहे आणि पक्षप्रमुख आणि तालुका अध्यक्षसुद्धा असणं गरजेचं होतं. हरकत नाही आहे, हे पुढं होणं गरजेचं होतं. परंतु यावर आता जर उद्याचा मोर्चा असणार आहे, या निमित्ताने तुम्ही काय आव्हान कराल, कसं कसं जायला पाहिजे?
माझं तर या तालुक्यातील सगळ्या राजकीय नेत्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, विद्यार्थ्यांना सगळ्यांना एक नम्र आव्हान आहे की उद्या ही रेल्वे नाही आहे, हे तुम्हा सगळ्यांचं भविष्य आहे. जर कदाचित ह्या तालुक्यातून रेल्वे गेली तर तुमचा पर्यटनाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. आपल्याकडं पर्यटनाला अनेक अनेक साधनं आहेत. आपल्या तालुक्याला मिनी जम्मू काश्मीर म्हणतात आणि ह्या मिनी जम्मू काश्मीरला अधिक नटवायचं असेल तर आपल्याला रेल्वे गरजेची आहे. या अकोले तालुक्यात भंडारदारासारखं धरण आहे, रंधा फॉल आहे, आंब्रेला फॉल आहे, एवढा सुंदर असा रिंग रोड आहे, घाटघरचा प्रकल्प आहे, पुढे सुंदर असं आपलं कोकणकडा आहेत. अनेक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगली आपल्याकडे स्थळं आहेत. आणि जर कदाचित आपल्याकडे जर रेल्वे आली तर त्या रेल्वेच्या माध्यमातून इथला पर्यटन वाढणार आहे. सुदैवाने जर पर्यटन वाढलं तर इथं चांगल्या प्रकारची रोजगार निर्मिती होणार आहे. मग बोटिंग असेल, ट्रॅव्हलिंग असेल, लॉजिंग असेल, दळणवळणाच्या सुविधा असतील, हॉटेलिंग्स असतील, अशा प्रकारचे रोजगाराची निर्मिती निर्माण होणार आहे. जर हे निर्माण झालं तर इथं पट्टा किल्ला आहे, पुढे आपलं एवढी मोठी आशिया खंडातली खोल सांदणदरी आपल्याकडे, कळसुबाईचे सगळ्यात महाराष्ट्रातली सगळ्यात उंच असणारं शिखर कळसुबाई आहे, हरिश्चंद्रगड आहे, रतनगड आहे, हिस्टॉरिकल पट्टा किल्ला आहे. जर इथं जर आपल्याला बस स्टॉप झाला तर पुढे आपल्याला शिवनेरी किल्ला आहे, इकडं बाळेश्वर आहेत, जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी पदस्पर्श केला असे अनेक ठिकाणं हिस्टॉरिकल आहेत. आणि जर त्या ठिकाणी आपल्याला रेल्वेचं अवेलेबिलिटी झाली तर आज आपल्या देशातूनच नव्हे तर बाहेरच्या देशातून सुद्धा इथं माणसं पर्यटनाला येऊ शकतील. म्हणजे जेम्स डगलस सारखे माणसं युरोप खंडातून छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करण्यासाठी आले होते. जर कदाचित चांगल्या प्रकारची दळणवळणाची सुविधा झाली तर ही माणसं सुद्धा इथं येऊ शकतात. उद्या रोजगाराचा प्रश्न आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो चांगले चांगले आपल्याकडे किल्ले आहेत. त्याचबरोबर इथं कच्चा माल आहे, म्हणजे पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, यांना चांगल्या पद्धतीचा आपल्याला मार्केट उपलब्ध करता येऊन देऊ शकतं. इथं कच्चा माल तयार होतो, इथं पक्काही माल तयार होतो. वेगवेगळ्या कंपन्या आहेत. आज गणपती संगमनेर सारख्या ठिकाणी अतिशय सुंदर असे गणपती तयार होतात, आपल्याकडे सुंदर असे माठ तयार होतात, पंत्या तयार होतात. असे कित्येक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. जर कदाचित आपल्याकडे रेल्वे स्टॉप झाला, इथून अवघ्या 10-12 किलोमीटरवरती रेल्वे स्टॉप झाला तर आपल्याला ह्यासाठी अतिशय चांगल्या बाजारपेठा निर्माण होतील. मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की आपल्याकडे जर घाटघरच्या माणसाला एखादा सर्पदंश झाला किंवा त्याला ब्रेन ट्युमरसारखा आजार झाला किंवा त्याला हार्ट अटॅक आला तर आपल्याला संगमनेरला जावं लागतं. संगमनेरमध्ये जर आपल्याला उपचार नाही झाले तर त्या माणसाला इथून आपल्याला पुण्याला न्यावं लागतं आणि जाता जाता 6-6, 7-7 तास निघून जातात. दुर्दैवाने आपल्याला चाकणमध्ये आपला माणूस मेलेला परत घरी आणावा लागतो. जर आपल्याला चांगल्या पद्धतीने रेल्वे स्टॉप मिळाला तर आपल्याला 1 ते 1.5 तासामध्ये आपला चांगला व्यक्ती आपल्याला एखादा मेडिकल सुविधा आपल्याला तिथे मिळू शकतात. परत तुम्हाला सांगतो, आपल्याकडे एज्युकेशनची व्यवस्था बघा. हे अकोले तालुक्यात आत्ता आत्ता पॉलिटेक्निकल कॉलेज झाले, आत्ता आत्ता MBA झाले, पण डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे उच्च शिक्षण असेल, हे जर घ्यायचं असेल तर तुम्हाला सांगतो आपली मुलं आजही ह्या व्यवस्थेमुळे आजही आपल्या इथल्या मुली फारशा आपल्या बाहेर जात नाही शिकायला, पण कदाचित चांगल्या प्रकारे जर आपल्याला रेल्वे स्टेशन झालं तर आपली मुलं नाशिकला जातील, आपली मुलं पुण्याला जातील, आपली मुलं मुंबईला जातील. आणि आज चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन, आज तुम्हाला सांगतो केरळमध्ये एकच मुलगी त्या गावात त्या बस स्टॉप रेल्वे स्टेशनवरून ये जा करत होती आणि त्या रेल्वे प्रशासनाने जेव्हा त्याचा रेशो काढला की आपल्याला ह्या रेल्वे रूटवरून आपल्याला किती इन्कम होते, तर त्यात अतिशय शून्य रेशो होता. आणि मग त्यांनी सर्वे केला की हा या रेल्वेचा एवढा तोटा का, तर त्यांनी पाहिलं की एकच मुलगी त्या रूटवरून MBA करायला जात होती. त्या सरकारने निर्णय घेतला होता की ह्या मुलीचं जोपर्यंत MBA होत नाही तोपर्यंत हा रेल्वे तसाच चालू ठेवायचा रेल्वे रूट, आणि त्या मुलीचं MBA होऊन दिलं. आज केरळसारखा देश हा आपल्या पूर्ण देशामध्ये एज्युकेशनच्या बाबतीत टॉप 1चा आहे. ही धोरणं आपल्याला घ्यावी लागतील, त्यासाठी आपल्याला प्रचंड मोठ्या चळवळी कराव्या लागतील आणि ती चळवळ आज या लोकांनी, दराडे साहेब असतील किंवा नवले साहेब असतील किंवा डॉक्टर कडलक असतील किंवा सावंत साहेब असतील, अशा अनेक दत्ता नवले असतील, या अनेक लोकांनी ही चळवळ उभी केली. आणि या चळवळीला किती प्लस मायनस झालं तरी, कोणाच्याही चुका असल्या तरी, कोणीही कोणाला आरोप प्रत्यारोप केले तरी 100% तरुणांना तुम्हाला माझी विनंती आहे, भविष्यासाठी तुम्हाला उद्या संगमनेरला यायचे. जर आज तुम्ही उद्या जर तुम्ही सुट्टी काढून संगमनेरला आला नाहीत तर भविष्याचं तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो. आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्या यायचं यायचं आणि यायचंच आहे. याच्यासाठी तुम्हाला सांगतो, आज जसं उद्या अगदी काल अमोल खताळांनी तो प्रश्न मांडला, तांबे साहेबांनी विधानसभेमध्ये मांडला, पुढे कोल्हे साहेबांनी मांडला, इकडे आपले भाऊसाहेब वाकचौरे खासदार साहेब यांनी मांडले, यांनी तर अगदी 36-37 खासदारांच्या यादी घेऊन त्याच्या सह्या घेऊन आणि त्या रेल्वे मंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना दिले. काल बाळासाहेब थोरात साहेब सुद्धा रेल्वे मंत्र्यांना भेटून आले. मी म्हणतो जर हा लढा अतिशय चांगल्या वेगाने, चांगल्या पद्धतीने, चांगल्या दिशेने जर अधिक प्रकर्षाने जर वाढत गेला, याला तेवढी ग्रॅव्हिटी येत गेली आणि आपण जर सांगू शकलो की हा रूट किती महत्त्वाचा आहे, तर 100% तुम्हाला सांगतो की हा रूट झाल्याशिवाय राहणार नाही.
नंतर डायरेक्ट इकडे
म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळेल त्या साधनांनी, मिळेल त्या वेळेत आपल्याला प्रांत अधिकारी कार्यालयावरती धडकायचं आहे.
नक्कीच आपल्यासोबत होते ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट सागर शिंदे, खरंच जी काय त्यांची पोटतिडकी आहे ना ती खरंच महत्त्वाची आहे. जे काय तरुणांना आव्हान केलं ना ते खरंच महत्त्वाचं आहे. राजकीय लोक वेगवेगळ्या झेंड्याखाली असतात, कदाचित एकमेकाच्या खाली हे कदाचित जे सिनियर सांगेल त्या पद्धतीने पण राहतात, परंतु सागरजींनी जे काही मुद्दे मांडलेले निश्चित महत्त्वाचे, परंतु यामध्ये जनतेने सहभागी होणं गरजेचं आहे. राजकीय लोक तर राहणारच आहे, परंतु जनता जनार्दन आहे. अभि नाही तो कभी नाही. सागरजी, अजून एक महत्त्वाचा प्रश्न, उद्याचं आंदोलन खरं तर प्रांत कार्यालय आहे, कदाचित ते बी आंदोलन होईन, त्या ठिकाणी सुद्धा निवेदन दिलं जाईल, तेवढ्या हे आंदोलन थांबेन का? काय करायला लागणार पुढे?
माझं तर म्हणणं आहे की हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात केलं पाहिजे. ही आपली तहसील कार्यालयावरती तहसीलमध्ये घुसून पहिल्यांदा आपलं निवेदन दिलेलं आहे. दुसरं आंदोलन आता आपलं प्रांत कार्यालयावरती, तिसरं आंदोलन सगळ्यांना जर एवढ्या चांगल्या पद्धतीने उद्याचा प्रतिसाद या सगळ्यांना मिळाला तर उद्याचं आंदोलन कदाचित मंत्रालयावर असं असतं तर परवाचं आंदोलन दिल्लीचं तख्त गाजवण्या इतकं असू शकतं. आणि परंतु याच्याही पलीकडे संदीप भाऊ, माझं अजून एक म्हणणं आहे की आता ही आंतरराष्ट्रीय दुर्बिणीचं त्यांनी काहीतरी मधीच कुसपाट काढलेलं आहे. माझी सरकारला विनंती, तुम्ही ज्या वेळेला पहिला सर्वे केला तेव्हा काय तुम्ही झोपले होते का? हा, तेव्हा तुम्हाला दुर्बिणीची अडचण दिसली नाही. तुम्ही काय देत असतील 121 देशांना त्याचं तुम्हाला प्रॉफिट मिळत असेल ते मिळत असेल, पण इथल्या आदिवासी समाजाला शहरांना जोडायचंय, इथल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचंय, इथल्या शेतकऱ्याला बाजारपेठा उपलब्ध करून द्यायच्या आहेत, इथल्या पर्यटनाला चालना द्यायची, तुम्हाला इथल्या देवस्थान आहेत, आपल्याकडे चांगले चांगले देवस्थान आहे, या देवस्थानांना सुद्धा चांगल्या प्रकारची गर्दी आली पाहिजे, भाविकांची गर्दी आली पाहिजे, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. म्हणून या दुर्बिणीचं घुसपाट तुम्ही आम्हाला अजिबात सांगायचं नाही. तुम्हाला पर्याय करायचा असेल ना त्या दुर्बिणीचा भुयारी मार्ग तयार करा. तुम्हाला पर्याय करायचा असेल ना त्या समथिंग स्पॅनमध्ये तुम्ही त्याचा वेग मर्यादा कमी करा. तुम्हाला पर्याय काढायचा असेल ना त्या जितकं तुम्ही खाली आता दुर्बिणीच्या खालून तुम्ही पूर्वेकडून लांब नेली ना तेवढीच पश्चिमेकडून लांब न्या, आमच्या अजिबात काही अडचण नाही. जर तुम्हाला नसन पर्याय काढायचं ना आमचा कसारा ते शिर्डी मार्ग करा, नसन तोही पर्याय तुम्हाला उपलब्ध असेल ना तुम्ही आसनगाव ते शिर्डी मार्ग तयार करा, नसन तोही पर्याय तुम्हाला ना तर तुम्ही सिन्नरपासून एक शिर्डीला घेऊन जा आणि सिन्नरपासून दुसरा मार्ग पुण्याला घेऊन जा. असे अनेक पर्याय तुम्हाला करता येतील. पण तुमची जी काय आहे आमच्या आदिवासी समाजाच्या तालुक्याकडे पाहण्याची जो दृष्टिकोन आहे, संगमनेरचा असेल किंवा सरकारचा असेल नाही तर कोणाचाही पण असेल, तो चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही आमच्यावरती लादत असाल, आमच्यावरती अन्याय करत असाल तर तो अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही. म्हणून आपल्या तालुक्याने आज शपथ घेतली, अभी नाही तो कभी नाही. आज जर तुम्ही उद्या आले नाही मित्रांनो तर तुमच्या भविष्याचं वाटोळं झाल्याशिवाय 100% राहणार नाही. म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती, उद्या तुम्ही प्रांत कार्यालयावर यायचं म्हणजे यायचंच.
नक्की सगळ्यांना खरं तर सागर भाऊंनी आव्हान केलेलं आहे. मित्रांनो, हे तुमच्या माझ्यासाठी नाही पण पुढल्या पिढीसाठी असणार आहे. गेल्या काही वर्षापासूनचा हा प्रकल्प होता, अगदी 5-10 वर्षामध्येच हे कुठंतरी उलाढाली झालेलं आहे. मग मित्रांनो, एवढे दिवस लागणार नाही. सरकार आहे, वर केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यासुद्धा भारत महाविकास आघाडी महायुतीचं सरकार आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, गावागावात सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन काय असतील ते असतील, भरपूर लोक येऊन गेले, भरपूर अकोले तालुक्यामध्ये आंदोलन झाले. आंदोलन एक विशिष्ट लेवलला जातं आणि त्या ठिकाणी थांबलं जातं. पण मित्रांनो, यावेळचं आंदोलन हे वेगळं असणार आहे. अभि नाही तो कभी नाही, एक तर बाप दिखाव नाही तर श्राद्ध घाल, अशी संधी असणार आहे. हे आंदोलन थांबणारं नाही. आणि आंदोलकांना सुद्धा माझी विनंती आहे, मित्रांनो, तुम्ही आंदोलन उभं केलंय म्हणजे मी खरंच बाजीराव दराडे यांचा आभार मानीन. अजितराव नवले हे राज्याचे खरं तर नेते आहेत, शेतकरी नेते आहेत. त्याचबरोबर महेशराव नवले आहेत. ही सर्व मंडळी आमदार किरण लहामटे यांचे सहकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित असतात. परंतु संगमनेरचे आमदार अमोलभाऊ खताळ असतील किंवा सत्यजित तांबे असतील, ते त्यांचा लढा त्यांनी सुरू केला आहे. परंतु हा अकोल्याचा लढा आहे. अकोला क्रांतिकारी आहे. अकोल्यामध्ये मामलेदार जाळ्याला हे सगळेजण सांगतात. पण मित्रांनो, जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, कोणाला विधानसभेला पुढे उभं राहायचं आहे, कोणीतरी खासदारकीला सुद्धा मतं मागे येणार आहे, ते पुढं बघूया. परंतु हा अकोले तालुक्याचा अस्मितेचा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने ॲडव्होकेट सागर शिंदे यांनी तळमळीनं आणि पोटतिडकीने सांगितलंय, तसं आपल्या घरातील प्रत्येक एक महिला आणि एक पुरुष उद्याच्या आंदोलनामध्ये आला गेला पाहिजे. उद्या पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, ज्या ज्या विभागात ज्या ज्या गटामध्ये जे जे कार्यकर्ते इच्छुक आहे, उद्या मित्रांनो तुम्ही बघा, ते कार्यकर्ते जर या आंदोलनामध्ये दिसत नसतील तर त्यांना परत भविष्यामध्ये कधी उभं करू नका. ठीक आहे, ते कोणत्या पक्षाचे असतील ते बाजूला ठेवा, कोणी भाजपचे असतील, कोण काँग्रेसचे असतील, कोण शिवसेनेचे असतील, कोण कशाचे असू द्या, आपल्याला त्याच्याशी काय घेणं नाही. पहिला लढा आपला अस्मितेचा आहे, पहिला लढा अकोलेकरांसाठीच आहे. त्यामुळं पहिल्यांदा रेल्वे ही अकोले आणि संगमनेरच्या सरहद्दीवरून गेली पाहिजे. त्यासाठी तालुक्यातील प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीने आणि महिलेने या ठिकाणी सामील झालं गेलं पाहिजे. आणि जर हे लोक जर सामील होत नसतील तर तुमच्या गावचा सरपंच या ठिकाणी सामील होत नसेल, दूध डेअरीचा चेअरमन जर या ठिकाणी सामील होत नसेल, सामाजिक कार्यकर्ते जर यामध्ये सामील होत नसतील, महिला वर्ग जर सामील होत नसेल, तर तुमच्याच विभागात, गटात आणि गणामध्ये जी जी लोक निवडणुकीला उभी राहतील त्यांना तुम्ही पाडल्याशिवाय सोडू नका. कारण ते तालुक्याचा विचार करू शकत नाही तर तो तुमच्या गावचा आणि परिस्थितीचा आणि विभागाचा काय विकास करणार. म्हणून जे काय पोट तिरकी नाही सगळ्यांसाठी आव्हान केलं जाते. राजकीय लोक येतील ना येतील, पण तुम्ही सर्वांनी या. ही अस्मितेची लढाई आहे. भविष्यामध्ये काय होईन काय होईन ते सोडून द्या. कदाचित आपले प्राण गेले तरी काय हरकत नाही, परंतु मित्रांनो जनतेचा लढाई आपल्याला माहिती आहे. अकोलेकरांनी एकदा जर मनावर घेतली, कोणतीही गोष्ट मनावर घेतली तर ती झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी पुन्हा एकदा सागरजी शिंदे आणि माझ्या वतीने आणि सर्व पत्रकारांच्या वतीने सुद्धा आवाहन करतो, आम्ही पण येतोय, तुम्ही पण या. अभी नाही तो कभी नाही.